वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा मकर आणि कुंभ राशीचा स्वामी मानला जातो. तूळ राशीमध्ये शनी सर्वोच्च आणि मेष राशीमध्ये कमकुवत असतो. सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात हळू गतीने चालणारा ग्रह आहे, ज्यामुळे शनीचा शुभ किंवा अशुभ प्रभाव दीर्घकाळ टिकतो. शनी एका राशीत सुमारे अडीच वर्षे राहतो आणि नंतर पुढील राशीत प्रवेश करतो. जेव्हा शनी आपली राशी बदलतो तेव्हा सर्व राशीच्या लोकांवर त्याचा परिणाम होतो. आता वर्ष दोन हजार पंचवीस सुरू होईल. सन दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा शनी आपली राशी बदलेल तेव्हा काही राशींवर शनीची साडेसाती आणि ढय्या सुरू होईल. तर पाहूयात कोणत्या राशीवर शनीचा परिणाम होणार आहे. शनी मीन राशीत प्रवेश करताच मकर राशीतून शनीच्या साडेसातीचा प्रभाव दूर होईल आणि मेष राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती सुरू होईल. शनीच्या परिवर्तनाने कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीच्या साडेसातीचा तिसरा टप्पा, मीन राशीच्या लोकांसाठी दुसरा टप्पा आणि मेष राशीच्या लोकांसाठी पहिला टप्पा सुरू होईल. दोन हजार पंचवीस मध्ये शनीच्या परिवर्तनाने सिंह आणि धनु राशीच्या लोकांवर शनीची ढय्या सुरू होईल. कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांना शनी ढय्यापासून आराम मिळेल. आता पाहू शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी कोणते कोणते उपाय करावेत. शनीची कृपा प्राप्त करण्यासाठी काळ्या कुत्र्याला किंवा काळ्या गाईला भाकरी खायला द्यावी. शनिवारी शनियंत्राची पूजा करावी. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात असे मानले जाते. हनुमानाची पूजा करून शनी चालिसाचे पठण करावे. शनिदेव हे शिवाचे महान भक्त मानले जातात. शिवाची पूजा केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो असे म्हणतात. ज्या राशीच्या लोकांवर शनीची साडेसाती सुरू होणार आहे अशा राशीच्या लोकांना या काळात खूप मेहनत घेण्याची गरज आहे. तसेच शिस्तीचं पालन करावं. या काळात तुम्ही कोणतंच कठीण काम करू नये. धार्मिक कार्यात सहभागी व्हावं. कोणतंही काम शॉर्टकटमध्ये करू नये. शनीला प्रामाणिक, शिस्तप्रिय असे लोक जास्त आवडतात, त्यामुळे या शिस्तीचं पालन करावं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.